आयज जेन्ना खबर मेळ्ळी रातीन बारांक, साडे पावणे बारांक, साडे साडे अकरा ते पावणे बारा ह्या टायमा भितर खबर मेळ्ळी की खारेबांध मडगांव हांगा इल्लिगल कत्तली खातीर एक वाड्या भितर एक बिल्डिंगेच्या बेजमेंटा आमी आतां उबी आसा आनी हांगा आमकां एक खबर इन्फॉर्मेशन मेळ्ळी की गोरवांक कत्तली खातीर हाडल्या म्हणून. आनीक तेज्या फाटल्यान आमचे भुरगे आयले म्हणजे आडोवपाक गाडी, तांकां येवपाक मेळूंक ना, गाडी भितर घातली आनी गाडी तो म्हणसर तेणें दोन गोरवां गाडी हांगा देंवयली. जेन्ना आमचे भुरगे हांगा पावले तेन्ना चार गोरवां हांगा आशिल्ली, दोन बैल आनीक दोन रेडे. मागीर जेन्ना आमी हांगा सगळे भुरगे म्हणजे पुलिसांक घेवन जेन्ना पावले तेन्ना दोन रेडे गायब जाल्ले, फक्त दोन बैल जे आसात ते आमकां मेळ्ळे, जे आमी जे व्हिडियोय काडलेलो आसा. दोन्ही बैलांक ध्यान फावंडेशनाक आपोवन आमी रेस्क्यू केलो, जे फाल्यां खंय तरी कत्तलीक वयता आशिल्ले. रेस्क्यू केले नंतर ह्या कत्तलखान्याची पाहणी करपा म्हणून आमी जेन्ना पुलिसांक घेवन भितर आयले तेन्ना तुमी पळोवंक शकता हे एकेचाळीस फोर्टी वन डबे मेळ्ळे आमकां. ह्या डब्या भितर तुमी पळोवंक शकता हे धवे धवे जे दिसता हे फॅट आसा, जनावरांचे फॅट जे हालींच ह्या दिसांनी चर्चेन आसा. तिरुपतीचे प्रसादचो लाडू जाता तितून भितर जे बीफ फॅट मेळ्ळें, बीफ फॅट मेळ्ळें, पूण कोणी बीफ फॅट पळोवनाशिल्लें. त्या मनशांनी म्हाका दिसता हें पळोवप हें बीफ फॅट. आनी अशें सांगतात की एक डबो जर अशें एक तेंचोच मनीस एकदां आमी आनीक फाटले रेडीन धरलेले तेन्ना सांगतालो, एक डबो फॅट येतली जाल्यार दोन गायो मारच्यो पडटा म्हणून. दोन गायीचे फॅट एक कडेन केले जाल्यार एक डबो भरता. हांगा आतां एट प्रेझेंट लायव्ह फोर्टी two डबे आसात, फोर्टी वन फोर्टी वन डबान हो एक हाफ आसा. इतके डबे आसात, हितून भितर भायरूय आसात थोडे, पूण हे जे स्टॅक केल्ले प्रॉपर पॅक केल्ले डबे पळय हांगा आसात फोर्टी वन फोर्टी वन डबे म्हटल्यार खंय तरी ब्यायशीं एटी टू ब्यायशीं गोरवां मारून तेजी चरबी काडून हांगा दवरला. आनी ते चरबी काडून ते नंतर जे सुके मांस उरता ते तुमी पळोवंक शकतात. अक्षरशः घाण वास हेका मारता, अक्षरशः घाण वास मारता तेका. आनी ह्या वास नाका म्हणून हे डबे बंद करून दवरल्यात. जर ही बिल्डींग तुमकां दाखयली जाल्यार तुमकां कळचें सुद्दां ना. प्रॉपर तीन चार माळ्यांची बिल्डींग आसा हेज्या वयर आनी फॅमिलीज हांगा वयर रावतात आनी तेज्या सकयल हो कत्तलखानो आसा. टू that surprise तुमी हांगा पळोवंक शकतात, हांगा हे हुक्स आसात, हे हुक्स आसात, हे मांस लांबोवपाचे हुक्स सगळे. थोडी हत्यारां तेमी गायब केली, पूण थोडी हत्यारां आमकां हांगा मेळ्ळ्यात. पळय हे एक हूक आसा मारपाचो, हांगा चॉपर आसा. आनी जेन्ना हे हत्यार सोदताले तेन्ना आमकां हत्यारां मदीं भितर हांगा सायलाचे म्हणजे टीक टीक वूड सायलाचे हांगा चार लॉग आसात, व्हडले चार लॉग आसात, म्हणजे नॉर्मली आठ फुटांचे चार लॉग आसात. म्हणजे हेतून भितर हांव आतां सरकारा कडेन मागता की एनिमल हजबंड्री वेटनरी तर आयलीच, कारण गोरवां रेस्क्यू केल्यात. त्याच्या नंतर पुलीस डिपार्टमेंट आयले, कारण इल्लिगल स्लॉटरा खातीर आयला. एफडीए कडेन मागता की हेंची पाहणी जावची, हेंची इन्स्पेक्शन, थरर इन्स्पेक्शन जावचें आनी हेजेर इन्वेस्टिगेशन जावचें की ही फॅट काडून ते खंय विकतात आनी कितके हिंदू लोक जे मडगांव बाजारान येतात आनी दनपरां जेन्ना जेवणाक जाय म्हणून खंयच्या हेंच्या हॉटेलांनी वतात आनी जेन्ना ती बिर्याणी आमी टेस्टी म्हणून जी खातात हेंच्या हातींतली, त्या बिर्याणी भितर ही पळय ही आसता, ही फॅट आसता. ही फॅट घालून ते टेस्टी करपा खातीर म्हाका दिसता ही घालून ते तेका टेस्ट हाडटात. ही फॅट घालून तेका हें करता. हांव एक अपील करता सगळे प्रत्येक हिंदू मनशाक की हेंच्या खंयच्याय रेस्टॉरंटाचेर वचचें न्ही, कांयच हेंचे कडेन हातींतलें एक वस्त खावची न्ही. कारण पळयात, जर तर अशी धर्म भ्रश्ट करपाक, हिंदू मनशाचो धर्म भ्रश्ट करपा खातीर जर तर ह्या लेवलाचेर वचून ते कट कारस्थान करपाक शकतात. ही एनिमल फॅट ऑलमोस्ट वीस वीस किलांचे डबे, हे वीस वीस किलांचे डब्यान भितर ही सगळी फॅट भरलेली आसा. फॉरेस्ट डिपार्टमेंटाक अपील करता की हे सायलाचे मेढे, हे बरे सायजीचे, इतके मोठे सायजीचे हे चार मेढे हांगा आयले कशे? फॉरेस्ट डिपार्टमेंटानूय इन्वेस्टिगेशन करची. ही केस फॉरेस्ट डिपार्टमेंटाकूय आमी फाल्यां सगळ्या डिपार्टमेंटाक लेटर करतले. ही फाल्यां म्हणजे आतां सकाळींच, आतां जाला अडेज रातची, आनी ही रेड आमी कंडक्ट केला. लकीली देवा आशिर्वाद सो म्हणटा त्या प्रमाण आमी दोन गोरवां जी आसा ती रेस्क्यू केल्ली आसा. चाळीस बेचाळीस डबे चरबेचे एटॅच एटॅच करपाक पुलिसांक लायिल्ले आसात. हुक्स, हत्यारां, खरवती, रॉड आनी ते हुक्स जे लांबयतात ते मांस, ते दोरयो तर आनी सांगनाका, दोरयो रिक्षाभर दोरयो काडून एटॅच करपाच्यो आमी पुलीस पुलिसांक दिल्यात. त्या भायर हे सायलाचे सायल मारप आनी तो इल्लिगलच आसतलो, हंड्रेड अँड टेन पर्संट तो इल्लिगल आसतलो, कारण तो मारून हांगा लिपोवन दवरलो आसा. हो सायल ही फॉरेस्ट डिपार्टमेंटा कडल्यान हेजी इन्वेस्टिगेशन जावपाक जाय, ही केस थरर केस जावपाक जाय. आर्म्स एक्टा भितर ही हत्यारां आसात त्या प्रमाण तेमी पुलिसांनी म्हाका दिसता जाता तितले कडक शासनान हेंकां हांगा हेंचेर एक्शन घेवपाक जाय. आनी जेन्ना आमचे भुरगे हांगा आयले हांगा आयले आनी आमी मागणी केली की तुमी पिसफुली आमकां ती गोरवांची कस्टडी दियात, कारण तुमी ती मारपाक हाडल्या. जेन्ना आमी पिसफुली तेजे कडेन रिक्वेस्ट केले तेन्ना आमच्या मनशांचेर, आमच्या कार्यकर्त्यांचेर अक्षरशः दाणे आनी फातर मारले. तरी पूण आमी हिंदू भुरगे सगळे तेमी आपलो ताबो सोडूंक ना आनी परत पलटवार करूंक ना. पूण तेंच्यो बायलो अश्यो अक्षरशः गाळ्यो दीत आंगार येताल्यो. व्हिडिओ आसा तेजे व्हिडियोय व्हिडिओ हांव मागीर हेजे नंतर स्टेप बाय स्टेप घालतलो. पूण हो इन्फॉर्मेटीव व्हिडिओ, हो व्हिडिओ फक्त एकच कारणा खातीर, भले तेंचेर डिपार्टमेंटान एक्शन घेवं ना घेवं, फॉरेन्सिकान एक्शन घेवं ना घेवं, फॉरेस्टान एक्शन घेवं ना घेवं, पण ही चरबी हालींच ज्या टॉपीक हेतून आसात, गॉसिपान आसा, तिरुपती भितर ते बालाजी त्या लाडवां भितर ते बीफ फॅट मेळ्ळी म्हणून. ही पळय, ही ती बीफ फॅट, ही गोरवाच्या मासाची ही चरबी ही आमकां जेवणान घालून खंय तरी दिली वता. तर सगळ्यांक रिक्वेस्ट करता, कांयच फायदो ना.
बावर्ची बिर्याणी बोड्डा.
कांयच बावर्ची बिर्याणी म्हणून कोण आसा बोड्डा मडगांव आनी खुबशे आसात, पूण एकच हंबल रिक्वेस्ट करता, जर धर्म भ्रश्ट जावपाक नाका जाल्यार.